महासरस्वतीला वंदन करतो आणि सर्वप्रथम आपण सर्व विद्यार्थी अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या बॅनरखाली ज्या उदात्त हेतून विद्यापीठामध्ये आलात, त्याविषयी सर्वप्रथम मी आपलं अभिनंदन करतो. मी आपलं अभिनंदन यासाठी करतो की देशातला युवा, देशातला विद्यार्थी हा ज्या वेळेला उभा राहील त्यावेळेला देशामध्ये मूलभूत परिवर्तन घडत असतं. आपल्याला माहिती असेल, 1974 साली सन्माननीय जयप्रकाशजी नारायण यांच्या नेतृत्वामध्ये भारतामध्ये नवनिर्माण आंदोलन सुरू झालं आणि त्या नवनिर्माण की विद्यार्थ्यांना अशा समस्यांसाठी वारंवार विद्यापीठात येण्याचं काम पडू नये, हे सर्व समस्या त्यांच्या बाय डिफॉल्ट विद्यापीठाने सोडवाव्या पाहिजे, असा प्रयत्न माझा प्रशासन आणि आम्ही करू असं एकदा आश्वासन देतो. पुन्हा एकदा आपलं अभिनंदन करतो. आपण इथं आलात, शांतपणे माझं 5 मिनिटाचं भाषण आपण ऐकून घेतलं, याबद्दल आपले हार्दिक आभार मानतो आणि थांबतो. नमस्कार.
एकच आहे, सरांनी आपल्या मान्य म्हणजे आश्वासन पण दिलेलं आहे, परंतु सर फक्त आश्वस्त होऊन आम्हाला राहायचं नाहीये, तर या मागण्यांचा आम्हाला हा विद्यापीठ मोर्चा होईपर्यंत समस्त लेखी स्वरूपात पण द्या अशी आमची आग्रहाची विनंती.
आता हे सगळं ड्राफ्टिंग करून आणि करेक्ट करून द्यायला 2-3 तास लागतील आम्हाला. तेवढा वेळ नाही.
चालेल, ओके. धन्यवाद सर, आपण आला.
थोडं शांत बसा. सर, अजून संपायचं आहे आम्हाला, बाकी पण आहे. तुम्ही नंतर पण घेऊ शकता, रूम मध्ये पण जा. सर, तुम्ही, sir, please, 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 sir, please.
Bharat माता की, भारत माता की! वंदे, वंदे! पुढील मनोगत व्यक्त करण्याकरिता मी छात्र नेता, ब्रह्मपुरी जिल्हा संयोजक भूषण ढब यांना आमंत्रित करतो.
भारत माता की! सात सुरों को एक लय में लाकर बोले, सात सुरों को एक लय में लाकर बोले, तुळजा भवानी के सिंह के माते निर्भय होके बोले, जिनकी रगों में हो विद्यार्थी परिषद का खून, वो अपने दोनों हाथ ऊपर उठा के बोले, वो अपने दोनों हाथ ऊपर।